नमस्ते सगळ्यांना, MJ किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी पालक चण्याची भाजी करते. हे चणे मी रात्री भिजत टाकलेले धुवून स्वच्छ, आणि आता परत 2-3 वेळा धुवून आता कुकरला शिजवून घ्यायचे आणि पालक चिरून घ्यायचं. मी कुकरला लावते, एक ग्लास पाणी टाकलं याच्यात, झाकण ठेवते, 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. कुकरला आपले बघा चणे शिजवून घेतलेले आहे, मस्त चणे शिजले. तर पालक मी धुवून चिरून घेतलेला आहे, एक कांदा मोठा घेतलेला आहे, आळं लसूण ठेचून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे आणि हे सगळे मसाले, तिखट मसाला, हळद, थोडासा गरम मसाला आणि मीठ आहे. मिठाचं प्रमाण जरा कमी करायचं कारण पालकमध्ये मीठ असतं. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, कढई आपली गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे, बटाटा फ्राय करून घेऊया. बटाटा आपला मस्त फ्राय करून झालेला आहे, मी काढून घेते. चण्यांमध्येच बटाटा टाकते, टाकूया जिरं टाकूया थोडं, राई जिरं तडतडलं कांदा टाकून घेऊया. ठेचलेलं आलं लसूण टाकूया. थोडं हिंग टाकूया. टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आपला नरम झालेला आहे, आता मसाले टाकून घेऊया, जरा फ्राय करूया, भाजी टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया. आणि बटाटे शिजवलेले टाकून घेऊया याच्यात, मिक्स करूया. झाकण ठेवूया, 10 मिनिटं शिजवून घेऊया. चला आपली भाजी बघूया. बघा आपली भाजी तयार झालेली आहे, पालक चणा बटाटा. गॅस मी बंद करते, भाजीला काढून घेते. पालक बटाटा आपली भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली ती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.